भारतीय जनता पक्षाला हेच कळत नाही की अजूनही त्यांना एवढे प्रयत्न करून सुद्धा उद्धव ठाकरेला संपवता येत नाही. सगळ्या बाजूने घेरलं, अगदी खासदाराला पण फोडलं, पण त्या खासदाराला माहित नाही की तो स्वतः गद्दार झाला तरी ज्याने निवडून दिलं ते निष्ठावंत माझ्यासोबत राहिलेले आहेत. उलट आता आमचं हिंदुत्व इतर धर्मियांना सुद्धा कळायला लागलं की यांचं हिंदुत्व हे आग लावणारं हिंदुत्व नाहीये, हे सगळ्यांना सोबत घेऊन देश रक्षण करणारं हे हिंदुत्व आहे, म्हणून ते माझ्यासोबत येत आहेत. एक संकट येतं, पण ज्याच्या हृदयामध्ये भगवा असतो तो संकटाला घाबरत नाही. तुम्ही जे म्हणताय आम्ही उद्धव साहेबांसोबत, उद्धव एकटा कोणी नाहीये, उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे म्हणून तुम्ही सोबत आहात. एकट्या उद्धव ठाकरेला किंमत नाहीये. म्हणजे संताप कोणत्या गोष्टीचा येतो की जे जवान, जे पोलीस माझ्या भारत मातेच्या रक्षणासाठी, म्हणजे चीन असेल, पाकिस्तान असेल, सीमेपलीकडून येणारे जे शत्रू आहेत त्यांच्यापासून देश वाचवण्यासाठी म्हणून जे सैन्यात गेले, पोलीस दलात भरती झाले, त्यांना तुम्ही भारताला जगवणाऱ्या अन्नदात्याच्या विरुद्ध उभं करतात. ते पोलीस सुद्धा त्याच शेतकऱ्यांची मुलं आहेत, ते जवान सुद्धा त्याच शेतकऱ्यांची मुलं आहेत.